नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय पीक कर्जमाफी. शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरच मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. तर शेतकऱ्यांना लवकरच पीक कर्जमाफी मिळणार आहे, पण ती कोण्या पद्धतीने कसं मिळणार आहे त्याची संपूर्ण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही सरासरी शर्ती अटी काय लागतील याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. आपल्या सूत्राच्या माहितीनुसार जे थकीत शेतकरी आहेत त्यांना हा शेतकरीचा भरपूर लाभ हे मिळणार आहे. पण आपल्या चालू बाकीदार शेतकऱ्यांनी काय पाप केलेलं आहे? सरकारने सरसगट कर्जमाफी दिली पाहिजे. जे गरजू गरजू शेतकरी आहे, जो गरीब शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांचं पोट हे शेतीवरच अवलंबून आहे, अशा शेतकऱ्यांना चालू असो किंवा थक असो, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी ही दिली पाहिजे. अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी ही शंभर टक्के दिली पाहिजे. याचा संपूर्ण डाटा गोळा करूनच शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, पण चालू बाकीदार शेतकऱ्यांना पण कर्जमाफीचा लाभ थकीत शेतकऱ्या एवढाच झाला पाहिजे, जेणेकरून नंतर शेतकरी कधीही थकबाकीत राहणार नाहीत किंवा ते रेग्युलरमध्ये येतील. तर सरकारने योग्य भाव शेतकऱ्यांना दिल्यास आम्हाला कर्जमाफीची काहीही गरज नाही. स्पष्ट मी सांगतो, तुम्ही योग्य भाव आमच्या मालाला द्या, आम्हाला कर्जमाफीची काहीही गरज नाही. तुम्ही एकतर भाव कमी द्यायला व्यापारी वर्गाचा तुम्ही विचार करून आमच्या शेतकऱ्याचं नरडं दाबल्यासारखं व्हायला या ठिकाणी. आत्ता सध्या कापसाचे काय रेट चालू आहेत? कापसाचे रेट अगोदर अठरा आपला अकरा टक्के शुल्क अकरा टक्के शुल्क लावला होता, त्यावेळेस आपल्याला आठ हजार दोनशे ते तीनशे पस्तूर कापूस गेला. पण आता आल्या झडपीच्या निवडणुकीच्या तोंडावर झडपीच्या निवडणुकीच्या तोंडावर व्यापारी वर्गाचा विचार करून ते शुल्क आता अकरा टक्के शुल्क हे काढून टाकलेलं आहे. तर शेतकऱ्यांचा कापूस आता जाणार अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ते लईतले आठ हजारापर्यंत पर्यंत जाणार. मध्यंतरी नऊ हजार गाठ नऊ हजाराचा टप्पा आपला कापूस गाठत होता, पण या निवडणुकीमुळं आपल्या कापसावर पाणी फिरायची वेळ ह्या सरकारनं आणलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला कर्जमाफी घ्यायची असेल तर सरकारच्या उरावर बसून चालू बाकीदार शेतकऱ्यांना पण कर्जमाफी घ्यावी लागेल. एका शेतकऱ्यांना विचार करून चालणार नाही, सर्व शेतकऱ्यांची एकजुटी झाली पाहिजे. आपल्या शेतकऱ्याची ताकद जी आहे ती सरकारला एक वेळेस नक्की दाखवावी लागेल, जेणेकरून प्रशासन जागून घरबडून उठेल.
सध्या सरकारला काय वाटत आहे, शेतकरी वर्ग हे पुरेपूर शिकलेला नाही. आत्ताही शेतकरी वर्गामध्ये काही घटकांना, काही शेतकऱ्यांना अंगठा बहादर आहेत, त्यांना काही समजत नाही, कळत नाही. तुमच्या ऑनलाईनच्या सध्या आता आधार लिंक, आधार सीडिंग याची संपूर्ण काहीही माहिती माझ्या शेतकऱ्याला नाही. त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला कर्जमाफी देते वेळेस सरसकट कर्जमाफी ही दिली पाहिजे. सरसकट म्हणजे आम्हा नोकरदार शेत नौ जे शेतकरी नोकरी स गव्हर्मेंट जॉबला आहे असे शेतकरी वगळले तरी चालतील, पण जे शेतकरी आहे ज्याच्या सातबाऱ्यावर बोजा आहे, चालू असो किंवा थक, ते तुम्ही भरायचा प्रयत्न करा. ते नील झाला पाहिजे, जेणेकरून शेतकरी हा कुठंही अडकणार नाही. अथवा आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समिती गठीत केलेली आहे. त्या समितीचे अध्यक्ष शिखर परदेशी आहेत कर्जमाफीच्या समितीचे. आता जाचक अटी शेतकऱ्यांना थोपणार आहेत. शेतकऱ्यांच्या उरावर जाचक अटी लावून चाळणी करून त्याच्यामध्ये चाळून प्रत्येक गावातून हे फक्त दहा ते वीस शेतकरी या कर्जमाफीत गटतील. तुमच्या नियमानुसार कर्जमाफी जर केली तर प्रतिसहन अनुदान म्हणून चालू बाकीदार शेतकऱ्यांना हे फक्त पन्नास हजार रुपये देण्याचा विचार करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्यांना उत्तर द्या, आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जर एक शेतकरी असाल तर ह्या सरकार संघ लढायची ताकद तुम्ही दाखवा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, चालू बाकीदार किंवा थकबाकीदार ह्या दोघांची कर्जमाफी ही झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. नमस्कार. असेच व्हिडिओ बघत जा आपले आणि आपल्या शेतकरी वर्गांना घेऊन चालणारा आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे. तुम्हाला कोणताही अधिकारी तुम्हाला स्पष्ट भाषेत कोण्याही योजनेची माहिती ही देत नाही, कारण त्याचं काम आहे पण ते करत नाहीत. योग्यरित्या ते काम केलं त्यांनी जर केलं तर आपल्याला करायची काहीही गरज नाही, पण त्यांनी त्यांचं काम योग्यरित्या करत नाहीत. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, थकबाकीदार आणि चालू बाकीदार दोन्ही पण शेतकऱ्यांना एकच सन्मान मिळाला पाहिजे आणि त्यांची दोघांचीही कर्जमाफी ही झाली पाहिजे. नमस्कार.